शहापूर येथील स्मशानभूमीच्या जागेसंदर्भात उपतहसीलदार रश्मी जकाते यांना निवेदन देताना शहापूर ग्रामस्थ. गेल्या काही दिवसांपासून वादविवाद ठरलेल्या शहापूर हद्दीतील स्मशानभूमीची जागा शहापूर ग्रामस्थांना संबंधित राहावी या मागणीसाठी सोमवारी दिनांक 16 रोजी शहापूर ग्रामस्थांनी Jugul ग्रामपंचायतीसमोर आंदोलन केलं. यावेळी बोलताना ग्रामपंचायत सदस्य विजय नाईक म्हणाले की गेल्या 200 वर्षापूर्वी संकेश्वर येथील जगद्गुरूंकडून ही जमीन शहापूर ग्रामस्थांना जमीन दान देण्यात आली आहे. येथे सध्या लिंगायत समाज स्मशानभूमी आहे. ही जमीन केवळ शहापूर ग्रामस्थांना संबंधित आहे. मात्र राजकीय कारणामुळे आता ही Jugul ग्रामस्थांना देण्याचा घाट रचण्यात आला आहे. येथे घालण्यात आलेले कुंपणही आता काढण्यासाठी पोलीस संरक्षण देण्यात येत असून सदर जमीन सरकारी जागा नसून समाजाची जागा आहे हे अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं असं आवाहन त्यांनी केलं. अन्यथा यापुढे आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला. आंदोलन स्थळाला तहसीलदार रश्मी जकाते यांनी भेट देऊन निवेदन स्वीकारलं. यावेळी तालुका पंचायतीचे कार्यकारी अधिकारी वीरांना वाली, उपतहसीलदार अण्णासाहेब गोरे, ग्रामविकास अधिकारी शैलश्री बजत्री, शहापूर गावचे दीपक पाटील, माधगोंडा पाटील, संतोष पाटील, बबन कमते, बाबू कांबळे, तुकाराम कांबळे, तात्यासाहेब जाधव, श्रीपाल संधी यांच्यासह ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, इंगळी.